हा सेट बघून वाटला असेल ना की हळदी फंक्शनसाठी तुमच्यासाठी पण हवा, तर हा सेट बनवताना खूप सारी मेहनत गेली आहे. गोष्ट अशी झाली की मला आदल्या दिवशी कॉल आला की आमच्या सोसायटीमधल्या एका फ्रेंडचा माझ्या, की तिच्या फ्रेंडला हळदी फंक्शनसाठी एक सेट हवा आहे. ॲक्च्युली ती इतकी सारी नर्वस होती की तिच्या फ्रेंडने ॲक्च्युली बाजारपेठामधनं म्हणजे मार्केटमधनं आणला होता सेट, पण तो काही तिला पसंत पडेना, आउटफिटबरोबर मॅचिंग होईना. तर तिने मी जेव्हा मला सांगितलं, मी तिला माझे कलेक्शनमधले फोटोज पाठवले, इतके आवडले, तर तिने हा सेट कस्टमायझेशन करून घेतला आहे. म्हणजे तिचा पूर्ण आउटफिट हा येल्लो होता, सो त्याच्यावर मी कॉन्ट्रास्ट असं पिंक कॉम्बिनेशन केलं आहे फ्लावरचं. हा फोटो पाठवला, ती इतकी खुश झाली की विचारू नका. तिला हा सेट खूप जास्त आवडला. आणि मी तुमच्यासाठी असेच नवनवीन ज्वेलरीचे व्हिडिओ घेऊन येईल, तर नक्कीच. आणि हे सर्व व्हिडिओ बनवायला आणि ज्वेलरी बनवायला भरपूर टाईम लागतो, सो इतका टाईम मी तुमच्यासाठी काढून बनवते. तो नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर बघत असेल तर नक्कीच फॉलो करा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला, ज्यांचं हळदी फंक्शन आहे, मित्रांना ही व्हिडिओ टॅग करा. आणि हां, जर तुम्हाला अजून ज्वेलरी संदर्भात, वेगवेगळी ज्वेलरी संदर्भात माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये नक्की सांगा मला.